नमस्कार, मी Angarki Pawar, Angarki Arts and क्राफ्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की मी माझ्या चॅनलवर रांगोळीच्या व्हिडिओ टाकत असते. रांगोळीचे फ्लावर्स म्हणा, बॉर्डर डिझाईन्स म्हणा किंवा रेडीमेड रांगोळ्या म्हणा, अशा व्हिडिओ टाकत असते. आणि तुमचा रेडीमेड रांगोळीला खूप चांगला रिस्पॉन्स पण आहे. छान छान कमेंट पण करतात सगळेजणं. तर होतं असं की ना की सणासुदीला आपल्या घरी सण सण असतो, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या आपली तयारी करायची असते आणि आपल्याला घरी घराची सजावट करायची असते. आपल्याला असं वाटतं की छान छान रांगोळ्या काढूया, पण होतं असं ना की मी जेव्हा पण रांगोळी काढते माझ्या दरवाजासमोर, तेव्हा समोरची लहान मुलं म्हणा किंवा कोणी येणार जाणारे ती रांगोळी पुसून टाकतात आणि मग मूड ऑफ होतो की रांगोळी पुसली जाते. तर त्याच्यासाठी ना आपण एवढी मेहनत करतो आणि मग ती रांगोळी पुसली जाते, त्याच्यामुळे मूड ऑफ होतो. तर मग त्याच्यासाठी मला एक आयडिया सुचली की मी रेडीमेड रांगोळी तयार करू शकते. तर मग मी रेडीमेड रांगोळी तयार करायला लागले, त्याच्या व्हिडिओ टाकायला लागले. पण बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की ना मार्केटला रेडीमेड रांगोळ्या भेटतात, मग या रेडीमेड रांगोळ्या बनवायच्या कशाला, परत त्या बनवायच्या झाल्या तर ह्याचे सगळं साहित्य कुठे भेटेल, कसं भेटेल, स्वस्त असेल का, असं वाटतं सगळ्यांना. तर म्हणून मग मी आज ही व्हिडिओ घेऊन आलेले आहे की तुम्ही एकदम स्वस्त आणि मस्त अशी रेडीमेड रांगोळी बनवू शकता आणि ती रांगोळी तुम्ही तुम्हाला पाहिजे त्यावेळेस सणासुदीला दरवाजात लावू शकता आणि पाहिजे त्यावेळेस काढून ठेवू शकता. सणासुदीला आपला आपल्याला पाहिजे तेव्हा लावल्यानंतर आपला टाईम वा टाईमसुद्धा वाचतो आणि आपलं दरवाजा किंवा घर किंवा मंदिराच्या समोरची जागाही सुंदर दिसते. मी आता रेडीमेड ज्या रांगोळ्या तयार केल्या होत्या त्या गणपतीला माझ्या घरी लावलेल्या, मला पाहिजे दोन दिवस पाहिजे होत्या, तर मी त्या लावल्यानंतर त्या काढून ठेवल्या. आता परत जेव्हा मला पाहिजे असेल तेव्हा मी त्या लावू शकते. आणि मग त्या येणारे जाणारे माणसं विचारायला लागले की ही रेडीमेड रांगोळी तुम्ही कुठून बनवल्या, कुठून आणलात, छान आहेत असं वाच विचा विचारायला लागले. माझ्या घरचे लोकं पण म्हणायला लागले की हे तू घरी बनवल्यास, खूप सुंदर आहेत असं बोलायला लागले. तेव्हा मला पण छान वाटलं की मी ज्या रांगोळ्या रेडीमेड रांगोळ्या बनवलेल्या तेवढ्या सगळ्यांना आवडल्या. गणपतीत पण ज्यांनी ज्याने माझ्या रांगोळी रेडीमेड रांगोळ्या दरवाजात ज्या लावलेल्या मी त्या सगळ्यांना आवडल्या. खूप सगळेजण विचारत होते की छान आहेत रांगोळ्या, मस्त बनवल्यास असं. तर त्याच्यासाठी मी आज रांगोळ्या ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे की ही जी रेडीमेड रांगोळी तुम्हीही घरात बनवू शकता आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य कुठे भेटेल, कितीला भेटेल, व तुम्ही रेडीमेड रांगोळी कशी बनवू शकता, हे सगळं या मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया आपण ह्या रांगोळीसाठी कोणते कोणते साहित्य लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या रांगोळीसाठी लागणार आहे ही O H P sheet लागते. ही O H P sheet आपल्याला स्टेशनरीच्या दुकानामध्ये अवेलेबल होत आहे असते. आपल्याला कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानात भेटू शकते आणि एकदम स्वस्त आहे. तीस रुपयाला पाच O H P sheet भेटतात. आणि होतं असं ना की ह्या O H P शीटवर आपण रांगोळी काढल्यानंतर म्हणजे आपल्याला आपल्याला रांग आपल्या रांगोळीची डिझाईन हा अर्ध्या पेपरपर्यंत येणार आहे, अर्ध्या पेपरपर्यंत येणार आहे. तर दुसरा जो पेपर आहे तो वेस्ट जात नाही. बघा, मी मी जेव्हा पण रांगोळ्या बनवल्या तेव्हा माझ्या रांगोळीच्या डिझाईननंतर हा जो पेपर आहे ना तो एक्स्ट्रा पेपर वाचलेला आहे, तो मी ठेवलेला आहे, तो मी वेस्ट करणार नाही आहे. तो मनात छोटे स्वस्तिक बनवण्यासाठी किंवा लक्ष्मीची पावलं बनवण्यासाठी किंवा बॉर्डर डिझाईन बनवण्यासाठी हे पेपर मी यूज करणार आहे. असे बघा, असे माझ्याशी दोन तीन असे पेपर कट केलेले वाचलेले आहेत आणि ते मी यूज करणार आहे, ते वेस्ट होऊन देणार नाही आहे मी त्याच्यासाठी. म्हणजे हा पेपर वेस्ट होत नाही, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा वापरू शकतो आणि राहिलेला आपण नेक्स्ट व्हिडिओसाठी वापरू शकतो किंवा नेक्स्ट रांगोळीसाठी वापरू शकतो असं आहे. तर मी ह्या O H P sheet एकदम आणून ठेवते कारण मला रांगोळी रांगोळ्या बनवायच्या असतात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एकही आणू शकता स्टेशनरीच्या दुकानातून. अशी O H P sheet लागते आपल्याला. आणि जेव्हा पण तुम्ही फर्स्ट टाईम बनवता, जेव्हा मी फर्स्ट टाईम व्हिडिओ बनवली तेव्हा तेव्हा मला ही O H P sheet अशी इकडे तिकडे सरकत असते, तर त्या त्याच्यासाठी चिपकवण्यासाठी सेलोटेप लागते. सेलोटेपने आपण आपण बाजूला स्टिक करून घेऊ शकतो, जेणेकरून आपली O H P sheet इकडे तिकडे हलणार नाही आणि रांगोळी परफेक्ट आणि चांगली येईल. त्याच्यासाठी ही आपल्याला सेलोटेप लागणार आहे. आणि हे बघा, हे हे रांगोळीचे कलर्स आहेत. आपल्याला जे पण रांगोळीचे कलर्स पाहिजे ते आपण घेऊ शकतो आणि मिक्स कलर वापरायचे तर मिक्स कलर वापरू शकतो. हे बघा, असे रांगोळीचा डब्बा मी तयार करून ठेवलेला आहे, जेणेकरून मला जो पण रांगोळीचा कलर वापरायचा आहे तो मी वापरू शकते आणि डिझाईन करू शकते. त्यासाठी आम्ही रांगोळीचा डब्बा वापर रांगोळी वापरते मी. आणि रांगोळी शक्यतो घालून चालून वापरायची, साफ करून घ्यायची, म्हणजे कसं ते स्प्रेड करायला आपल्याला इझी होतं. नाही तर मग काय काय वेळेस रांगोळीमध्ये सगळ्याच रांगोळ्या बारीक असतात अशा नाही, शक्यतो बारीक असं पिठासारखी बारीक रांगोळी असते ती यूज करायची, म्हणजे आपल्याला ती O H P सीटवर स्प्रेड करायला इझी होते. नंतर आपल्याला लागणार आहे हा फेविकॉल लागणार आहे. फेविकॉल आपल्याला O H P सीटवर फेविकॉल फेविकॉलचा लेअर लावायचा आहे. तो फेविकॉल मिक्स करण्यासाठी ही वाटी लागणार आहे. या वाटीमध्ये सिक्स्टी फिफ्टी पर्सेंट फेविकॉल आणि फिफ्टी पर्सेंट पाणी घेते मी आणि ते व्यवस्थित मिक्स करते आणि मग ते O H P सीटवर स्प्रेड करते आणि मग त्याच्यावर अशी मी रांगोळी टाकते. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे फेविकॉल आणि मिक्स करण्यासाठी लागणार आहे वाटी, फिफ्टी पर्सेंट पाणी आणि फिफ्टी पर्सेंट फेविकॉल असं आपण मिश्रण तयार करणार आहोत. आणि ते फेविकॉलचं मिश्रण O H P शीटवर लावण्यासाठी आपल्याला पेंटिंग ब्रश लागणार आहे. माझ्या घरी अवेलेबल होता पेंटिंग ब्रश, तुमच्या घरी अवेलेबल नसेल तर तुम्ही आणू शकता, स्टेशनरीच्या दुकानात पण मिळू शकते. ई नॉर्मली हे सगळं जे सगळं जे साहित्य आहे ना ते स्टेशनरीच्या दुकानात मिळणार आहे, एकाच दुकानात जाऊन तुम्हाला मिळणार आहे. असं नाही की खूप सारे शॉप फिरा मग ते सगळे इन्ग्रेडियंट्स गोळा करा, असं नाही. हे सगळं स्टेशनरीचं स्टेशनरीच्या शॉपमध्ये असणारं सामान आहे. तर हा ब्रश माझ्या मुलाकडे होताच पेंटिंगसाठी, तो मी यूज करते फेविकॉल लावण्यासाठी.
आणि आपल्याला हा मार्कर लागणार, मार्कर पेन लागणार आहे. आपल्याला जे आपण ड्रॉइंग ड्रॉइंग करून घेणार तो O H P शीटवर ट्रेस करण्यासाठी हा पेन लागणार आहे, मार्कर पेन लागणार आहे. आणि मग त्याच्याने आपण ते पण O H P शीटवर किंवा ट्रेस करून घेणार आहोत. त्याच्यासाठी हा मार्कर लागणार आहे आपल्याला. आणि ही ॲक्रेलिक कलर आहे. हे ॲक्रेलिक कलर पण आपल्या स्टेशनरीच्या शॉपमध्ये मिळून जातात. आपल्याला ज्या रांगोळीसाठी जो जो ज्या कलरचे बॉर्डर करायचे आहे त्या कलरचे आपण बॉर्डर करू शकता. तुम्ही बघितलंच असाल, मी काही रांगोळींना व्हाईट ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करते, काही रांगोळीला ग्रीन, रेड अशा कलरने करत असते. तर मी हा एक ॲक्रेलिक कलरचा बॉक्स आणून ठेवलेला आहे, कारण मला रांगोळीसाठी लागतोच. त्याच्यासाठी तुम्हाला जर तुम्ही जर डेली यूज नसेल करणार तर असा सिम्पल व्हाईट कलरची स सेपरेट बॉटल भेटते, तीही तुम्ही आणू शकता. तुम्हाला पर्टिक्युलर असे कुठल्याही रांगोळीसाठी वापरण्यासाठी व्हाईट कलरची, नॉर्मली व्हाईट कलरची बॉर्डर करतात, त्याच्यामुळे व्हाईट कलरची सिंगल एक बॉटलसुद्धा आणू शकता. हा बॉक्स नाही आणलात तरीसुद्धा सिंगल बॉटल आणून तुम्ही रांगोळीला बॉर्डर करू शकता. अशा प्रकारे साहित्य रेडीमेड रांगोळीसाठी साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हो, जर तुम्हाला ड्रॉइंग करता येत नसतील, आता मी ड्रॉइंग करून घेते, जर तुम्हाला ड्रॉइंग करता येत नसतील तर त्या ड्रॉइंग तुम्हाला रेडीमेड ड्रॉइंग पण भेटू शकते. त्या ड्रॉइंग रेडीमेड ड्रॉइंग भेटवण्यासाठी कोणत्या ॲपवरून मी रेडीमेड ड्रॉइंग घेते तेही तुम्हाला मी सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही त्या रांगोळीच्या डिझाईन गुगलवरून सुद्धा घेऊ शकता किंवा दुसरा एक ॲप आहे त्याच्यावर आपण त्या रांगोळ्या काढून आपण ट्रेस करू शकतो. तो ॲप कोणता आहे तो तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला रेडीमेड रांगोळ्यांचा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि व्हिडिओ पूर्ण वॉच केला त्यासाठी thank you. भेटूया आपण अशाच एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so bye bye.